दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक खूप मोठा भव्य दिव्य तुम्ही मान मिळवला आहे, कारण मैदान भव्य दिव्यच होता, पण तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद दाखवून देत आहे की कुठेतरी बघा आम्ही पण या क्षेत्रामध्ये आहोत आणि आमच्यासाठी पण काही मैदानं असावी.
हां, हो.
तर आजचा हा मैदान झाला आपले सम्राटनी आणि राजानी एक नंबरचा मान मिळवला, काय बोला?
नाही, राजाने. बघा, बैल पळत नसला ना, बाजूचं कोण माणूस आहे म्हणजे किती प्रतिष्ठित असला तरी कोणी विचारत नाही, त्यांच्यामुळं मान आहे आपल्याला एकंदरीत, असं आनंद आहे.
नियोजन इकडे येण्याचा कसा काय झाला आपला?
अचानक ठरलं, मोठं मैदान होतं, ती गाडी आदात बैलाच्या मैदानात फायनल म्हणजे फरकाने पळत होती आणि म्हणजे त्या फरकाच्या अंदाजाने एक म्हणजे अंदाजा लागला की बाबा ही गाडी ओपनमध्ये पण राहू शकते, म्हणून अचानकच ठरलं आणि आलो.
कुठेतरी आज या मैदानामध्ये ना महाराष्ट्राची नामांकित बैला होती आणि आपले हे दोन बैला आहेत ना, ही कुठेतरी आज नवीन चेहरे दिसून आले लोकांना, काय बोलाल?
हो हो. हे बघा कसं आहे, प्रत्येक नंदीची क्षमता वेगळी असते, त्यांच्यात ती क्षमता होती, ती त्यांनी दाखवली.
आणि तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद दाखवून देत आहे की कुठेतरी बघा ना आज खूप सारी बैला घरी पण गेली गटाला मार खाऊन, पण प्रत्येकजण असा विचार करत असतोय की कुठल्या तरी गरीब चेहऱ्याने एक गुलाल घ्यावा किंवा एक नंबर घ्यावा, आणि खरोखर तो आज घडून आला.
हे बघा, प्रत्येक जण इथं गुलालासाठीच येत असतो, प्रत्येक जण गुलालासाठीच येत असतो आणि आम्ही अशीच गुलालाची अपेक्षा घेऊन आलो होतो, ती पूर्ण झाली.
आज हा इतका मोठा गुलाल, या गुलालाविषयी काय बोलाल?
आनंद आहे, फार आनंद आहे. आणि म्हणजे हा म्हणजे शंकरपटात मुख्यतः आमचा खेळ म्हणजे शंकरपट, आणि शंकरपटात पळणारी बैल इकडेही पळतात, म्हणजे हे कुठेतरी सिद्ध होतं.
मुख्य म्हणजे तुम्ही कुठल्या भागातून आहात?
मुख्य आम्ही छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरचा ना मला वाटतं काही वर्ष 2-4 वर्षापासून या सातारी चकडीमध्ये मुंबईमध्ये असं नाव गाजतोय आणि काही आता खूप सारी मैदानं होतात आणि मुंबईला पण नामांकित मैदानं होतात, तर काही विचार केलाय का मुंबईला येण्याचा?
हो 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 हो, नक्कीच. म्हणजे आमच्याकडे वैयक्तिक आमच्याकडे असं आहे, आमच्याकडे वैयक्तिक असं आहे की बिनजोडचे पळणारे बैल वेगळे आहेत, सेकंदात पळणारे बैल वेगळे आहेत आणि तीन फेऱ्यात पळणारे बैल वेगळे आहेत.
चालेल, जास्त वेळ नाही घेणार, तुम्हाला पण जायला उशीर होईल कारण खूप लांबून आल्यात आणि थोडीशी मुलाखत दिली त्याच्याबद्दल धन्यवाद आणि असंच गुलाल घेत राहा.
धन्यवाद, धन्यवाद. नक्कीच.